कर्जत नगर परिषदेत पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आघाडीचीच सत्ता येणार असा आमदार सुरेश लाड यांना वाटतोय विश्वास. जातीयवादी शक्तींना रोखण्यासाठी समविचारी पक्षांशी आघाडी झाल्याचे केले स्पष्टीकरण. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष देखील लवकरच आघाडीत समाविष्ट होतील असा वाटतोय विश्वास. राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवाराला पोरकट म्हणणे कितपत योग्य असा उपस्थित केला पत्रकार परिषदेत सवाल.
राजेश लाड असतील, शरद लाड असतील, आणखी कोणते लाड, असे चार लाड घरातले असून तुम्ही उमेदवार दिलेले आहेत.
प्रतीक्षा हिच्या उमेदवारीवरनं घराणेशाहीचा उल्लेख झाला. शिवसेनेच्या उमेदवाराने सुद्धा सांगितलं की माझ्या सासऱ्यांचं स्वप्न मला साकारायचं आहे. त्या विधानामध्ये सुद्धा तो अर्थ लपलेला आहे. त्या सक्षम आहेत म्हणून सुवर्णताईंना त्यांच्या पक्षानं उमेदवारी दिली असेल आणि मला असं वाटतं की तो त्यांच्या पक्षाचा अधिकार आहे. मागच्या वेळी शेतकरी कामगार पक्षाचे जे उमेदवार होते ते शिवसेनेकडनं उमेदवारी मागत होते. एका तासामध्ये ते शिवसेना सोडून शेका पक्षामध्ये गेले. त्यांचे बंधू पंचायत समितीला शिवसेनेचे सदस्य होते, सभापती होते. त्यांच्या सौभाग्यवती पंचायत समिती सदस्य होत्या. त्यांच्या बहिणीला नगर परिषदेमध्ये त्यांनी उभं केलं होतं. आता सुद्धा त्यांचा भाचा उभा आहे. आम्ही कधी असं म्हटलं.
माझं आयुष्य बेचाळीस वर्षाची राजकीय जी कारकीर्द आहे ती मी आपल्या मतदारसंघाकरता अर्पित केलेली आहे. अभिमानानं सांगू इच्छितो की जे जे काही केलं असेल ते चांगलं काम केलं असेल. भले विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असतील, विरोधी पक्षाला मदत केलेले लोक असतील, त्यांना सुद्धा मदत करण्याचं काम केलेलं आहे. त्यांना कुठे अडकवण्याचं काम केलं नाही. स्वपक्षातल्या विरोधी पक्षातल्या पण स्वपक्षातल्या लोकांना कुठे मारहाण केली नाही, कुणाचे पाय तोडले नाही, कुणाचे खून आम्ही केलेले नाही. केलंय ते चांगलं काम केलं. मग ज्या ज्या काही विविध योजना असतील त्या साऱ्या राबवण्यामध्ये आमचा सहभाग निश्चितपणे राहिलेला आहे. उभरे कोणतरी आले असतील आणि त्यांना जर का ती माहिती नसेल तर कर्जतचा इतिहास त्यांनी तपासून घ्यावा आणि आवश्यक वाटल्यास कुठल्या वेळेस मी मग टिळक चौकात आणखी त्यांना माहिती पुरवायला तयार असेल. परंतु प्रचाराची पातळी कधी घसरवू नये.
बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करू नये. ते स्वतःला जेवढे हुशार समजतात, स्वतःला जेवढे बुद्धिजीवी म्हणतात, ते बोलत असताना निश्चित फसल्याशिवाय राहणार नाही. आणि कर्जतकरांना कुठेतरी वेठीस धरू नका. कर्जतकरांना मतदान करण्याचं स्वातंत्र्य असावं, पवित्र असं ते मतदान आहे, ते स्वातंत्र्य असलं पाहिजे. दहशतवादाच्या खाली ही निवडणूक होता उपयोगी नाही, एवढंच मला सांगायचं आहे. लोकांनी मनमोकळेपणाने बिनदिक्कतपणे या निवडणुकीला मतदान करावं.
त्यांना योग्य वाटेल त्या ठिकाणी ते करतील. आमचा अपील असेल, आमचा अपील असेल की आमच्या उमेदवारांना तुम्ही मतदान करा, परंतु त्यांनी जर का आमच्या उमेदवाराला मतदान केलं नाही आणि त्यांना संधी जर दिली तर आम्ही त्यांचा निश्चितपणे अभिमान करू. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी मग काही हाहाकार माजू देणार नाही. लोकशाहीचा कौल नितांत आदर ठेवून आम्ही मानू, परंतु त्यांनी गावाचं वातावरण आणि गावातल्या लोकांना वेठीस धरू नये एवढंच या ठिकाणी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला त्यांना विनंती करून सांगायचं.
नाही की घराणेशाही आहे. मला असं वाटतं की त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पत्रकार सुद्धा त्यावेळेस देऊ शकला असता. तर तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना कोण डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या देशातल्या पाच राज्यातल्या निवडणुकांमध्ये भाजपाला लोकांनी नाकारलेलं आपण पाहतो. ज्या पेशानं, ज्या जोरामध्ये चौदा साली सेना भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाचे लोक सत्तेमध्ये आले होते, त्यावेळेस त्यांनी ज्या वल्गना केल्या होत्या, जी खोटी आश्वासनं दिलेली आज आपल्याला दिसत आहेत, त्याची मी पुनरावृत्ती करून आपला वेळ घेत नाही. आपल्या साऱ्यांना ते ठाऊक आहे. कोण सक्षम उमेदवार वाटतं हे त्यांनी ठरवायचं आहे आणि आमच्या पक्षाला कोण उमेदवार द्यावे हे आमच्या पक्षाचे नेते ठरवत असतात. किंबहुना मी आपल्यासमोर अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की हे उमेदवार ठरवून जर ह्या जातीयवादी धर्मांध शक्तीला दूर करायचं असेल, सत्तेपासून बाजूला करायचं असेल, मी धर्मी विचारांची सत्ता, सर्व धर्म समभाव मानणाऱ्यांची सत्ता, शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन जाणारी जर का सत्ता आणायची असेल तर आपल्याच पक्षाचं घोडं न दामटता जे समविचारी पक्ष आहे, सेना भाजपासमोर लढत असताना जे समविचारी पक्ष आहे त्यांच्या मतांचं विभाजन होऊन त्यांना फायदा होऊ नये या हेतून जे जे मित्र आपल्या सोबत येतील त्यांना आता या निवडणुकीमध्ये आणि पुढल्या काळामध्ये बरोबर घेऊन जाण्याचा आमचा देश पातळीवरती नेतृत्वाचा स्पष्टपणे संकेत आपल्याला पाहायला वाचायला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती तशा प्रकारचे एकत्रित येण्याचं समविचारी जे पक्ष आहे, समविचारी जे कार्यकर्ते आहेत, त्या साऱ्यांनी ठरवलेलं आहे, त्या अनुषंगानं या निवडणुकीला सामोरं जात आहोत. त्याची प्रक्रिया पूर्णपणे पक्षाच्या नेतृत्वाकडे होती. यातला एकही उमेदवार मी ठरवलेला नाही. पंचायत समिती जिल्हा परिषदेपासून ही उमेदवार ठरवण्याची प्रक्रिया सामूहिक नेतृत्व म्हणून साऱ्यांच्याकडे सोपवलेली आहे. आणि प्रतीक्षाची उमेदवारी देण्याच्या बाबतीमध्ये मी तर स्पष्टपणे नाही सांगितलं होतं, माझ्या काही आर्थिक अडचणी होत्या म्हणून मी भगवान शेठना विनंती केली होती, त्यांनी त्यांच्या लेखी सौभाग्यवतींना उभं करावं. शरद लाड यांना विनंती केली होती, किंबहुना अजून कुणी इच्छुक आहेत का त्याची तपासणी पक्ष नेतृत्वानं करावी म्हणून तटकरे साहेबांकडे.